सहा का आठ महिन्याचा बच्चू होता आणि तिला आंघोळ घालत होती आई. गरम पाणी करायला ठेवलं होतं, बकेटमध्ये पाणी काढत होते. तिला अंदाज नाही आला की पाणी किती गरम आहे. घाईघाईमध्ये असताना बच्चूला मांडीत घेतलं, मग घेतलं आणि पाणी टाकलं. नंतर अंदाज आला तिला की केवढं गरम आहे. तोपर्यंत बच्चूचं चेस्ट, पाय, जनायटल सगळे बर्न झाले होते. पण आता कसं असतं ना, बरेचदा या पाण्याच्या बर्न्समध्ये ट्रीटमेंट ही बऱ्यापैकी चांगली असते, कारण की कुठली स्किन जळत नसते. अशा पेशंट्सना ना एक छान ट्रीटमेंट अवेलेबल आहे, कोलॅजिन ड्रेसिंग म्हणून. तर within six to eight hours आपण ते मटेरियल इन्फेक्शन त्या स्किनमध्ये होण्याच्या आधी आपण ते लावलं ना, बच्चूचं पेन पुढं पटकन थांबतं. ऑलमोस्ट टेन टू फोर्टीन डेजमध्ये सगळं स्किन भरते. थंड पाणी किंवा नॉर्मल टॅप वॉटर त्याच्यावरती सोडायचं आणि मग घेऊन जायचं दहा पंधरा मिनिटानंतर, हे फार महत्वाचं आहे. आणि ही ट्रीटमेंट आपण एका स्पेशलाइज हॉस्पिटलमध्ये घेऊन केली पाहिजे, प्लास्टिक सर्जनकडनं केली पाहिजे आणि स्वतः कुठल्याही प्रकारचे मेडिकेशन्स किंवा फार्मसीमधनं घेऊन आपणच लावूयात असं नाही करायचं कधीच.